नमस्ते प्रतिभाताई, तुम्ही तुमच्या मुलांना कोणत्या क्लासला प्रवेश घेणार आहात? मानसीताई, मी तर माझ्या मुलांना प्रतीक उबाळे रेग्युलर व ॲबॅकस क्लासेस नीरा या क्लासमध्ये प्रवेश घेणार आहे. प्रतिभाताई, तुम्ही तुमच्या मुलांना प्रतीक उबाळे रेग्युलर व ॲबॅकस क्लासेसमध्येच का बरं प्रवेश घेणार आहात? प्रतीक उबाळे रेग्युलर व ॲबॅकस क्लासेस नीरामधील एकमेव क्लास असून त्या क्लासमध्ये कमी फी तर असतेच, तसेच इयत्ता पहिलीपासून इयत्ता दहावीपर्यंत मराठी, सेमी इंग्रजी माध्यमाचे क्लासेस घेतात. त्याचबरोबर ॲबॅकस, वैदिक मॅथ, रुबिक क्यूबचे सर्व प्रकारही शिकवतात. मानसीताई, ब्रेन ट्रेन एज्युकेशन नाशिक यांच्यामार्फत प्रतिभाताईंना राज्यस्तरीय नारीशक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे, तर उबाळे सरांना शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. तसेच रेग्युलर क्लास व ॲबॅकस क्लासचा रिझल्ट शंभर टक्के लागतो. मीही माझ्या मुलांना प्रतीक उबाळे रेग्युलर ॲबॅकस क्लासेस नीरामध्येच प्रवेश घेणार आणि माझ्या इतर मैत्रिणींनाही सांगणार की आपल्या पाल्याचा प्रवेश फक्त आणि फक्त प्रतीक उबाळे रेग्युलर ॲबॅकस नीरा क्लासेसमध्येच घ्या.